नमस्कार. मदर्स डेच्या दिवशी सायली आणि अर्जुन पूर्णाजीच्या पाया पडत असतात. त्याच वेळेला सायली आणि अर्जुन कल्पनाच्या सुद्धा पाया पडायला जातात, पण कल्पना मात्र आशीर्वाद न देता तिथून निघून जात असते. ते बघून सायलीच्या डोळ्यात खूपच पाणी येतं. अर्जुन तर खूपच निराश झालेला असतो. त्याच वेळेला सायली मोठ्याने बोलते, आई आई थांबा, मला माहिती आहे तुम्हाला माझा खूपच राग आलाय, पण आई खरं सांगू का, खरी आई काय असते, आईची माया काय असते हे मला तुमच्यामुळे अनुभवता आलं. आई प्लीज, तुम्हाला माझा राग आलाय मला मान्य आहे आणि त्याच रागापोटी तुम्हाला माझ्या पाठीवरून हातसुद्धा मायेनं फिरवता येत नाही. मला सगळं काही कळतंय आई, तुम्ही माझ्यावरती चिडला आहात, पण या मदर्स डेच्या निमित्ताने तरी तुम्ही माझ्याशी चांगलं वागू शकत नाही का? आई मी चुकले, मी मान्य करते, पण यापुढे मी अशा चुका नाही करणार. आई प्लीज एक संधी द्या ना मला तुमच्या मनाच्या जवळ यायची. कल्पनाच्या डोळ्यातून पाणी खूप येत असतं. त्याच वेळेला प्रतापराव कल्पनाला बोलतात, कल्पना राग सोड. कल्पना अगं कशाला राग राग करतेस? आणि तसंही एक गोष्ट लक्षात ठेव कल्पना, सायली आणि अर्जुनकडून चुका झाल्या, पण आपण त्यांना शिक्षासुद्धा केली आणि शिक्षा केली ना म्हटल्यावरती प्रश्न मिटला. तुम्ही कशाला उगाच तो विषय ताणताय? आणि तसंही प्लीज तुम्ही लक्षात घ्या ना एक गोष्ट, प्लीज तुम्ही दोघींनीही त्यांना आता माफ करा. शेवटी कितीही काही झालं तरी सुभेदारांच्या घरची मोठी सून आहे ती, आणि मला तरी असंच वाटतं की तुम्ही तिला माफ करावं. हे ऐकून मात्र कल्पना प्रतापरावांकडे बघतच राहते. त्याच वेळेला तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया मोठ्याने बोलते, का बाबा का सायलीला आईंनी का माफ करावं? मुळात आईंनी असं करूच नये असं मला वाटतं. सायली अर्जुन चुकले आहेत, त्यांनी चुकीची गोष्ट आपल्याला सांगितली. खरं सांगायचं तर त्यांनी थोडक्यात आपली फसवणूकच केलेली आहे. त्यावेळेला प्रतापराव म्हणतात, तन्वी तू या गोष्टीमध्ये नाही बोललीस तर बरं होईल, कारण उगाचच या गोष्टीमध्ये नाक खुपसू नको. तन्वी मला काही कळत नाही का, आग लावण्याची प्रयत्न करतेस, पण प्लीज आगीत तेल ओतण्याची कामं करू नकोस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बाबा प्लीज तुम्ही असा गैरसमज का करून घेताय? तेव्हा लगेच प्रतापराव म्हणतात, तन्वी पुरे, मला काही कळत नाही का? मला सगळं समजतंय तन्वी, तुझं वागणं मुळात मला कळतंय. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, कितीही काही झालं ना तरीसुद्धा तू जे करतेस ते चुकीचं आहे आणि मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही. प्लीज हे सर्व तू थांबव. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तन्वीला खूपच राग आलेला असतो.
तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत, कारण मला या गोष्टीचा अंदाजच येत नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला मी काहीही बोलायला गेले तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरतीच चिडता. तेव्हा लगेच कल्पना बोलते, बस झालं तन्वी, बस झालं. मुळात इथे सायली आणि मी बोलत होतो ना, तुला मध्ये यायची गरजच काय होती? तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. आणि मुळात तू या गोष्टीचा विचारच का करतेस? तन्वी, तुला कुणी सांगितलेलं मध्ये बोलायला? पण तू मात्र मुद्दामून पचकलीस. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, म्हणजे म्हणजे आई, तुम्ही या सायलीला माफ करणार होतात? अहो, हिची लायकी तरी आहे का? दीड दमडीची सुद्धा लायकी नाही. तेव्हा मात्र अर्जुन मोठ्यानी बोलतो, तन्वी, माइंड your language, जरा तरी विचार कर तू काय बोलतेस त्या गोष्टीचा. मुळात मला तुझी ही गोष्टच पटत नाही. मुळात तुझ्या या गोष्टीचा मला खूप त्रास होतोय. खरं तर मला मला या गोष्टीचा अंदाजच येत नाही. तन्वी, तू अशी का वागतेस तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, पुरे झालं, मला तर आता काहीही ऐकायचं नाही आणि कुणाचं काहीच ऐकण्यात मला इंटरेस्टच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी कुणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच कल्पना पुढे होते आणि कल्पना तन्वीला बोलते, तन्वी पुरे कर, काय चाललंय तुझं? अगं कोणाचीही लायकी काढण्याची आपल्याला गरज नाही आणि तुझी हिंमतच कशी झाली सायलीची लायकी काढण्याची? एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि मुळात मला तुझ्या या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. तन्वी, यापुढे तू असं वागायचं नाहीस, प्लीज जरा शांत राहा. तेव्हा मात्र तन्वी चांगलीच हादरलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. तन्वीच्या तोंडून एकही शब्द निघत नसतो. शेवटी मात्र कल्पना तन्वीला बोलते, तू सायलीच्या बाबतीत जे काही बोललीस त्याच्यासाठी तू माफी माग. तेव्हा लगेच तन्वी बोलते, एक मिनिट, तुम्हाला तिला माफ करायचं असेल तुम्ही बिनधास्त करा, पण उगाचच मला तिला माफ कर किंवा तिची माफी माग असं सांगायची गरजच नाही. तेव्हा मात्र कल्पनाला खूप राग येतो आणि कल्पना मदर्स डेच्या मुहूर्तावर का होईना पण प्रियाच्या सटासट कानाखाली मारते आणि प्रियाला तिची योग्य ती लायकी दाखवते. तेव्हा मात्र प्रिया हादरलेली असते आणि प्रिया मोठ्यानी बोलते, आई तुम्ही काय करताय कळतंय का? तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, मी तर आता तुझ्या सनसनीत जाळ काढलाय, पण आता जर का उगाचच शहाणपणा केलास तर असं काही करेन की तू कधी विचारच केला नसशील. लवकरात लवकर तू जरा विचार करत जा.
मुळात मला तुझं हे वागणंच पटलेलं नाही. तू मुळात असं का वागतेस तेच मला कळत नाही. प्लीज स्वतःला सावर, कारण मला तुझी ही गोष्ट अजिबात पटलेली नाही. आत्ताच्या आता तू सायलीची माफी माग, नाहीतर तुझी काय अवस्था करेन ना ते तुलाच कळणार नाही. मला तर तुझ्या या गोष्टीचा खूप राग येतोय, राग. काय करावं तेच मला कळत नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं, नाहीतर काय करेन ना ते तुलासुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते आणि कल्पनाला खूपच राग आलेला असतो. कल्पना मोठ्याने बोलते, तू ऐकलं नाहीस का, सायलीची माफी माग. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, नाही मागणार. त्यावेळेला मात्र कल्पना प्रियाच्या सनसनीत पुन्हा एकदा जाळ काढत सायलीच्या पायाशी टाकते आणि तिला मोठ्याने बोलते, कल्पना माफी माग म्हणजे माग, काही झालं तरीसुद्धा मी तुझं काही ऐकणार नाही. त्यावेळेला प्रिया सायलीच्या पायावर झुकते आणि शेवटी सायलीची हात जोडून माफी मागते. कल्पना मायेनं सायलीकडे हात करते तेव्हा मात्र सायली कल्पनाला जाऊन बिलगते आणि सायली मोठ्याने बोलते, आज माझ्यासाठी खऱ्या अर्थाने मदर्स डे आहे, कारण मला माझ्या आईने माफ केलं. तेव्हा मात्र अर्जुन कल्पनाला बोलतो, मम्मा मला पण माफ कर ना, माझं पण चुकलंय, मला मान्य आहे, पण प्लीज माझ्याशी पहिल्यासारखं बोल ना. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अर्जुन अरे माझ्यासाठी तुम्ही दोघंच महत्त्वाचे आहात. मी तुमच्याशी गप्प आहे, तुमच्याशी उद्धटपणे वागते, तिरसटपणाने वागते, याचा मला किती त्रास होतो हे माझं मला माहिती आहे. याचं उत्तर मी तुम्हाला देऊसुद्धा शकत नाही. प्लीज जरा विचार कर, मला तुझ्या वागण्याचा किती त्रास होत असेल. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला कल्पना मोठ्याने बोलते, पुरे, यापुढे या गोष्टींचा विचारच मला करायचा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी लवकरात लवकर प्रत्येकाला प्रत्येकाची लायकी दाखवेनच, त्याशिवाय गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र कल्पना चांगलीच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला कल्पना मोठ्याने बोलते, प्रिया एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा या गोष्टी विसरून जा आणि हो, लवकरात लवकर सायलीजवळ पटवून घ्यायचा विचार कर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सायली प्रियाला माफ करेल का आणि प्रिया सायलीची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.